नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या 9 फेब्रुवारी अजितदा केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान, धनगरवाडी मैदान, उरली देवाची इथे मित्रांनो संपन्न होणार आहे. या मैदानाचं प्रथम पारितोषिक बघताय 2,01,000 रुपये, तसेच द्वितीय पारितोषिक 1,51,000 रुपये आणि पुढील पारितोषिकसुद्धा मित्रांनो बघताय चांगले असे पारितोषिक आहेत या मैदानाला. कालच मित्रांनो निंबाळकर सरांच्या पंचमहिंद केसरी सर्जाची मित्रांनो खरेदी झाली आहे आणि आता सर्जा दुसऱ्या दावणीत गेला आहे. परंतु मित्रांनो, जे सर्जाचे मालक आहेत त्यांनी सांगितलं आहे की उद्या 100% मित्रांनो या मैदानात सर्जा आपला पळताना दिसेल आणि एका टॉप पायऱ्यामध्ये मित्रांनो सर्जा आपला पळताना दिसेल. तर उद्या सर्जासोबत कोण पळेल, तर मित्रांनो एक संभावित पायरा मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर मित्रांनो, A1 जोडी पंचमहिंदकेसरी सर्जा आणि सोबत त्याचा असू शकतो बैलगाडी क्षेत्रातील देखणा हत्यार पिस्टन 2211 किंवा त्याचा छोटा भाऊ सोन्या 2211. मित्रांनो, मला वाटतं पिस्टन आणि सोन्याचं उरली देवाची हे यांच्यासाठी होम ग्राउंड आहे. त्याच्यामुळे मित्रांनो उद्या कदाचित मित्रांनो पंचमहिंदकेसरी सर्जा त्याच्यासोबत पिस्टन किंवा सोन्या दिसण्याची खूप शक्यता आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, उद्या सर्जा कोणत्या गटात पळेल हे व्हिडिओ आज जर मित्रांनो गटाचे लाईव्ह लॉट्स काढले तर उद्या सकाळी 7 वाजेपर्यंत आपली व्हिडिओ येईल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.